जय हिंद, जय त्रिदल, भारत माता की जय. महाराष्ट्रातील व बीड जिल्ह्यातील सर्व माजी सैनिकांना कळवण्यात आनंद होत आहे की त्रिदल तिन्ही स्थळसेनातील सर्व रिटायर्ड सैनिकांना कळवण्यात येत आहे की आपल्या भारतावरती भारतामध्ये युद्धजन्य परिस्थिती झालेली आहे आणि केव्हाही युद्ध होण्याची संभावना आहे. तरी आपला सर्वांना विनंती आहे, ज्यांचे वय पंचावन्न वर्षाच्या आत असतील अशा सर्व सैनिकांनी जिल्ह्यातील आपल्या सैनिक संघटनांना, जिल्हा अध्यक्षांना, जे आपल्या भारत मातेचे रक्षण करण्यासाठी तयार आहेत अशा सैनिकांनी लवकरात लवकर आपले नावे आपल्या संघटनेकडे देण्यात यावी. संघटना कोणतीही असो, आज आपल्या देशावर फार मोठं संकट आलेलं आहे आणि त्या संकटाला तोंड देण्यासाठी जर आपण भारत मातेची रक्षा करणार असाल आणि करण्यासाठी, कारण देश वाचला तर आपण वाचतो आणि आपलं गाव वाचल, आपले हे देशातील नागरिक वाचतील. प्रथमतः देश. मी तर भगवंताला विनंती करेल की जशी ह्या जन्मामध्ये मला भारत मातेची सेवा करण्याची संधी दिली, तशी पुढच्याही जन्मी भारत मातेची सेवा करण्यासाठी सैन्यामध्ये भरती होण्याची मला ईश्वराने सद्बुद्धी द्यावी. तसंच जे काही पंचावन्नच्या पुढील इच्छुक सैनिक आहेत, जे स्वतःला फिजिकल फिट समजतात, त्यांनीही आपले नावे स्वइच्छेने आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी लवकरात लवकर द्यावी. आतापर्यंत माझ्याकडे, आमच्या संघटनेकडे कमीत कमी पंधरा ते वीस लोकांची नावं आलेली आहेत. लवकरच ही यादी जाहीर होईल आणि ही यादी आपल्या सैनिक कल्याण ऑफिसलाही दिली जाईल. परिस्थिती कशीही असो, माझी एकच विनंती आहे, सर्वात प्रथम आपला भारत देश, नंतर आपण. मी पाहितलेलं आहे, रशिया, युक्रेन यांचे जे युद्ध झाले, तीन तीन वर्ष युद्ध झाले, एक एक नागरिक आपलं देशाच्या रक्षणासाठी युद्धभूमीत उतरले होते. स्वतः राष्ट्र अध्यक्ष हे सुद्धा रणभूमीमध्ये हत्यार घेऊन आपल्या देशाच्या रक्षणासाठी उतरले होते. तसं आपण एक सैनिक आहोत आणि सैनिकाची सर्वात प्रथम जबाबदारी ही असते की आपल्या भारत मातेचं रक्षण करणे. मी पुन्हा एकदा सांगतो, जे पंचावन्न वर्षाच्या आतील सैनिक आहेत त्यांनी व्हॉलेंटियर आपल्या देशाचं रक्षण करण्यासाठी ज्यांना युद्धामध्ये सहभागी व्हायचे अशा सैनिकांनी लवकरात लवकर आपले नावे महाराष्ट्रातील सर्व संघटनेकडे, आपापल्या जिल्ह्यातील, आपापल्या तालुक्यातील सर्व सैनिकांनी, तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, ज्या काही संघटना असेल त्यांच्याकडे आपली नावे द्यावीत अशी मी सर्व माजी सैनिकाला विनंती करतो. जय हिंद, भारत माता की जय.